आमदारांचं रिपोर्ट कार्ड मध्ये आज आपल्या हिटलिस्टवर आहे ते म्हणजे अचलपूरचे अनबिटेबल, सलग चार टर्म विजयाचा चौकार मारलेले प्रहार जनशक्ती पार्टीचे अपक्ष आमदार बच्चू कडू. दिव्यांगांचा आधार, कष्टकऱ्यांचा बुलंद आवाज, रुग्णांसाठी दवा, दीनदुबळ्यांसाठी मसीहा अशी एक ना एक अनेक बिरुदावली त्यांच्या नावासमोर लागते. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे अमरावतीतल्या achalpur मतदारसंघाचे bacchu kadu आमदार असले तरी एक मास लीडर म्हणून त्यांची ओळख महाराष्ट्रातल्या घराघरात आहे. आज आपला विषय अगदी सोपा आहे. bacchu kadu यांनी मागच्या पाच वर्षात कामं केली आहेत का? होय. आपले प्रश्न जबरे आहेत. बच्चू कडूंनी अचलपूरसाठी किती निधी आणला, त्याचं पुढं काय झालं, bacchu kadu आमदार असतानाचा भूतकाळ ते वर्तमान असा विकासाचा सारीपाट आणि भविष्यातील व्हिजन हे सगळंच क्लिअर कट या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. चला तर मग मतदारसंघाची खरी खरी करूया चिरफाड. घेऊन येतोय आमदारांचं रिपोर्ट कार्ड. सगळ्यात आधी आमदार bacchu kadu यांच्याबद्दल. शेतकरी, दिव्यांग, महिला, अनाथ अशा प्रत्येक सोशल घटकांना सोबत घेऊन धर्मनिरपेक्ष, प्रभावी आणि इम्पॅक्टफुल राजकारणी म्हणून bacchu kadu यांची ओळख. एकोणीसशे नव्याण्णव ला प्रहार पक्षाची स्थापना करून त्यांनी स्वतःचा महाराष्ट्रात असा एक दबावगट तयार केला. दोन हजार चार पासून सलग चार टर्म आमदार म्हणून निवडून जाण्याचा त्यांचा रेकॉर्ड. दोन हजार एकोणीस ला जलसंपदा खात्यासह विविध खात्यांच्या राज्यमंत्री पदाचा कारभार त्यांनी पाहिलाच. पण दोन हजार तेवीस मध्ये देशातलं पहिलं पहिलं दिव्यांग कल्याण मंत्रालय महाराष्ट्रात सुरू झालं, त्याचं सगळं श्रेय अर्थातच bacchu kadu यांचं. राजकारणाच्या सुरुवातीपासूनच वेगवेगळे आंदोलन करून प्रस्थापित सरकारला घाम फोडणाऱ्या bacchu kadu यांची आंदोलन सम्राट अशी ओळख. आमदार साहेबांची ही थोडक्यात तोंड ओळख सांगून झाल्यानंतर आता वळूयात मुख्य मुद्द्याकडे, तो म्हणजे मागच्या पाच वर्षात bacchu kadu यांचं आमदारकीचं रिपोर्ट कार्ड नेमकं काय सांगताय. तर achalpur vidhansabha मतदारसंघासाठी सहा हजार सातशे कोटींहून अधिक रुपयांचा निधी खेचून आणत मागच्या पाच वर्षात bacchu kadu यांनी नवा रेकॉर्ड केला. त्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे achalpur उपजिल्हा रुग्णालयाचं श्रेणीवर्धन करणं, महिला व बाल कल्याण रुग्णालयाला शंभर खाटांची मान्यता देऊन पासष्ट कोटी निधी देण्यात आला. गंभीर आजार रुग्णांसाठी मतदारसंघात स्वतंत्र ट्रॉमा केअर सेंटरसाठी एक पूर्णांक साठ कोटी असा भरीव निधी त्यांनी आरोग्य व्यवस्थेवर खर्च केला. थोडक्यात काय, एका मेसेजवर रुग्णांना मदत करणारा, एकशे पंधराहून अधिक वेळा रक्तदान करणारा आणि रुग्णांसाठी दवा म्हणून ओळख मिळवणाऱ्या bacchu kadu यांनी अचलपुरातही आरोग्य प्रशासनाची घडी व्यवस्थित बसवले. दुसरा विषय येतो तो प्रशासकीय पायाभूत सुविधांचा. होय, आमदारांची खरी कसोटी कुठं लागते तर त्याने प्रशासकीय पायाभूत सुविधांचा विकास करून जनतेचा भार किती हलका केलाय याची बेरीज वजाबाकी करून. पण या मुद्द्यावरही bacchu kadu यांना सौ पैकी सौ गुण दिले जातात. अचलपूरमधल्या पोलीस स्टेशन आणि निवासी इमारतीसाठी चोवीस कोटी, बस स्थानकासाठी आठ पूर्णांक एकवीस कोटी, न्यायालय इमारतीसाठी पन्नास पूर्णांक सत्तर कोटी, प्रशासकीय इमारतीसाठी तेवीस कोटी, मातीशी असलेली नाळ जपत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक भवनाच्या ऑडिटोरियमसाठी पंचवीस कोटी निधी आणून त्यांनी बहुतांश कामं आमदार साहेबांनी तडीत नेलेत.
तिसरा मुद्दा येतो तो म्हणजे रस्त्यांचा. कनेक्टिव्हिटी वाढली की मतदारसंघाचा विकास आपोआप होतो. अर्थात हीच मेख ओळखून bacchu kadu यांनीही शहरांतर्गत रस्ते बांधणीसाठी दोनशे सदतीस पूर्णांक एकोणसाठ कोटी तर कॉन्क्रीट रस्त्यांसाठी बारा पूर्णांक चौऱ्याहत्तर कोटी निधी आणि अचलपूरच्या विकासाला सुसाट वेगाने घेऊन जाणाऱ्या achalpur रिंग रोडसाठी अर्थात बायपाससाठी तब्बल एकशे चव्वेचाळीस कोटी निधी मंजूर करून घेतलाय. ट्रॅफिक प्रश्न, संत्रा आणि केळी उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा सोबतच उद्योग, पर्यटन, रोजगार निर्मितीसाठी हा बायपास नवसंजीवनी देणारा ठरेल. शेतकऱ्याला विसरला तो मातीची नाळ विसरला, पण तब्बल वीस वर्ष लोकप्रतिनिधी असूनही bacchu kadu यांनी आपली शेतकऱ्यांचा कैवारी अशी ओळख तसूभरही कमी होऊ दिली नाहीये. नैसर्गिक आपत्तीसाठी दोनशे पंचावन्न कोटी, कृषी क्षेत्राला पुढे घेऊन जाणारा प्रस्तावित कृषी महाविद्यालय, तंत्र प्रोसेसिंग युनिट आणि सिट्रस इस्टेट, प्रत्यक्ष शेतकऱ्याला आपल्या बांधापर्यंत जाण्यासाठी हजारोहून अधिक किलोमीटरचे पाणंद रस्ते, पीक विम्यासाठी एकशे पस्तीस कोटी, शासनाच्या विविध स्कीम दारोदारी जाऊन पोहोचवणं या आणि अशा अनेक प्रकारे त्यांनी शेतकरी प्रश्नांची कधी दुजाभाव केलेला दिसत नाहीये. शिक्षण क्षेत्रासाठी देशातील नवा पायंडा पाडून पहिलं दिव्यांग विद्यापीठ सुरू करण्याच्या हालचाली bacchu kadu यांच्या सुरू आहे. प्रस्थापित वैद्यकीय महाविद्यालय असो, शासकीय वसतिगृह, गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या केलेल्या मोकळ्या वाटा, आदर्श शाळा योजनेअंतर्गत बारा कोटी, हायफाय बनलेल्या सरकारी शाळासोबतच राज्यातील पहिली अहिल्यादेवी होळकर सायकल बँक योजनेचा शुभारंभही आमदार साहेबांच्याच achalpur मतदारसंघात झालाय. थोडक्यात काय, गोरगरीब पोरं शिक्षणाच्या कुठल्याच टप्प्यावर कुठेही कमी पडू नयेत याची पुरेपूर काळजी bacchu kadu यांनी घेतलेली दिसते. जलसिंचनाची कामं, सिंचन तलाव दुरुस्त सोबतच bacchu kadu यांचा विदर्भ बंधारा हा संपूर्ण राज्यासाठी नवा रोल मॉडेल ठरलाय. अचलपूरच्या पाण्याचा प्रश्न भागवण्यासाठी bacchu kadu यांनीही नवं मॉडेल अचलपूरमध्ये राबवले. हे विदर्भ बंधारे प्रशासकीय पातळीवर सध्या बरेच नावाजलं जात आहे. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे रोजगार आणि उद्योग. सर्वात महत्त्वाचा बेंचमार्क म्हणजे बेलोरा, चांदूर बाजार या एम I D C मंजूर करून आमदार साहेबांनी कारंजा बहिरमची एम I D C सध्या प्रस्तावित आहे. पूर्णामाई सहकारी सूतगिरणीस आठ कोटी नऊ लाख रुपयांचा निधी देऊन अचलपूरमधील सहकाराला बळकटी देत पाचशे तरुण तरुणींना रोजगाराच्या संधी निर्माण झाल्यात. बाकी स्पर्धा परीक्षेसाठी bacchu kadu आधीपासूनच आवाज बनवून आहेत. दिव्यांगांसाठी घरकुल योजना, अनाथ मुला मुलींसाठी नोकरी शिक्षणामध्ये एक टक्के आरक्षण, बहिरम तीर्थक्षेत्रासाठी पस्तीस कोटी निधी, विधानसभेतील विविध प्रश्नांचा झंझावात त्यांनी मागील पाच वर्षात तसूभरही कमी पडू दिला नाहीये. अगदी साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर सर्व धर्म समभाव जपत विकास कामांचा मोठा धडाका बच्चू कडूंनी चालवला आहेच, पण सोबतच अन्याय विरुद्ध प्रहार करण्याची आपली मूळ वृत्तीही त्यांनी सोडलेली नाहीये. बाकी achalpur vidhansabha मतदारसंघाच्या आमदारांचं हे रिपोर्ट कार्ड तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.